नमस्कार शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे मका. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मका पिकाला पहिले खत व्यवस्थापन आणि पहिले पाणी व्यवस्थापन कधी आणि कशा पद्धतीने करायला हवे, तर या संदर्भात आपण माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारे लाभ होईल. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकाच्या माहितीसाठी कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी डाउनलोड करा अमृत पॅटर्न शेती ॲप. हे तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करू शकता. तर अमृत पॅटर्न शेती ॲपमध्ये तुम्हाला सर्व पिकाची माहिती एकदम सविस्तर सोप्या भाषेत बघायला मिळेल आणि इतरांप्रमाणे तुम्ही पण कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन हे मिळवू शकता. तर त्यासाठी प्ले स्टोअरवर जाऊन अमृत पॅटर्न ॲप नक्की डाउनलोड करा. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण बघूया मका पिकाला पहिलं पाणी व्यवस्थापन आणि पहिलं खत व्यवस्थापन कधी आणि कशा पद्धतीने करायला हवे. तर मका पिकाचे चांगल्या प्रकारे जर्मिनेशन झाल्यानंतर आपल्याला पहिले पाणी व्यवस्थापन हे 15 ते 20 दिवसादरम्यान करायचे आहे. पहिले पाणी व्यवस्थापन हे आपल्याला स्प्रिंकलरच्या साहाय्याने करायचे आहे. जर आपण मका या पिकाची पेरणी केली असेल किंवा टोकन केले असेल आणि मका पिकाचे चांगल्या प्रकारे जर्मिनेशन झाले असेल तर सर्वात प्रथम दोन झाडातील अंतर हे आपल्याला 5 ते 6 इंच ठेवायचे आहे आणि एका ठिकाणी आपल्याला मका या पिकाचे 1 ते 2च झाड ठेवायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, मका या पिकाची चांगल्या प्रकारे उगवण झाल्यानंतर 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान आपल्याला विरळणी करायची आहे. विरळणी केल्यानंतर आपल्याला पाणी व्यवस्थापन करताना एकरी आपल्याला 25 ते 30 किलो युरिया टाकायचा आहे. सुरुवातीला 1 ते 1.5 तास पाणी लावायचे आहे. नंतर मोटर बंद करून जेवढ्या प्रमाणात शेतात ओल झाली असेल तेवढ्याच प्रमाणात युरिया हा आपल्याला समप्रमाणात फेकून द्यायचा आहे, जेणेकरून सर्वत्र युरिया हा झाडांना पुरेपूर लागेल. आणि त्याच ठिकाणी 1 ते 1.5 तास पाणी स्प्रिंकलरच्या साहाय्याने द्यायचे आहे, जेणेकरून त्या खतातील नत्र हे उडून जाणार नाही. आणि हलक्या जमिनीमध्ये जर आपण मका या पिकाची लागवड केलेली असेल तर 25 किलो 10-26-26 आणि 25 किलो युरिया मिक्स करून पहिल्या पाण्यासोबत हे खत व्यवस्थापन आपण करू शकता. अशा ठिकाणी आपण खत फेकल्यानंतर डवरणी व्यवस्थापन हे करू शकता. तर खत व्यवस्थापन झाल्यानंतर आपण डवरणी ही करू शकता. तर 15 ते 20 दिवसादरम्यान आपल्याला पाणी व्यवस्थापन, त्यानंतर क्षेत्र ओलं झाल्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे अमृत पॅटर्न पद्धतीनेच आणि त्यानंतर आपण चांगल्या पद्धतीने डवरणीही करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन जर केलं तर आपण वेळेवर हे नियोजन केल्यानंतर म्हणजे त्याचा सर्वात प्रथम विषय आहे खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन. याच्यापूर्वी म्हणजे जो विषय आहे तो म्हणजे विरळणी, हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने जर मका पिकाची लागवड केलेली असेल आणि आपण जर विरळणी जर केली आणि अमृत पॅटर्न पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर नियोजन केले तर आपल्याला नक्कीच 60 ते 70 क्विंटल एकरी मका हा नक्कीच होऊ शकतो. आणि बऱ्याच जणांना याचा रिझल्ट आलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी अमृत पॅटर्न पद्धतीने स्टेप बाय स्टेप नियोजन घेऊन 60 ते 70 क्विंटल मका हा एकरी घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं जर शेणखत जर शेतामध्ये जर ओलीत असताना जर फेकून दिलं तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नक्कीच जबरदस्त रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी अशाच नवनवीन माहितीसाठी आपण सबस्क्राईब करा अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनल आणि इतरांना पण शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण ह्या पद्धतीचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. आणि जर तुम्ही या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि प्रत्येक पिकाची माहिती हे तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला मिळेल, ऐकायला मिळेल. आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आणि प्रत्येक पिकाच्या माहितीसाठी प्लेस्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप नक्की डाउनलोड करा.